फेब्रुवारी महिन्यात शेतकरी आपल्या शेतामध्ये टरबूज उत्पादनाची लागवड करून मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी सुरुवात करीत असतात. पण गेल्या दोन वर्षात मालाला भाव नसल्याने शेतकरी चिंतेत असलेला पाहायला मिळत आहे. तशी दुर्दशा माधान येथे शेतकरी नरेंद्र पिसे व अभिजित मोहोड यांच्या शेतामध्ये सहा एकर टरबूज व दोन एकर खरबूज उत्पादन करून सात लाख खर्च आलेला आहे. उत्पादन मात्र चार लाख. बाजारपेठेमध्ये टरबूजाला चार रुपये भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांकडे आत्महत्या करण्याचा उपाय उरला आहे, असे मत माधान येथील शेतकरी नरेंद्र पिसे यांनी व्यक्त केले. शेतकरी शेतामध्ये राबवून दिवसरात्र मेहनत करून टरबूज उत्पादन घेत असतो. मागील एक महिन्याआधी टरबूजाला बारा रुपये किलो असा भाव मिळत होता, परंतु आता टरबूज निघाल्यावर मालाला भाव राहिला नाही. जर हे भाव असेच राहिले तर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, असे मत पिसे यांनी व्यक्त केले. सुयोग गोरले, Vidarbha News, Chandur Bazar.